विद्यार्थी मित्रांनो, आनंददायी शनिवारमध्ये चला शिकूया डिजिटल माध्यमातून यात तुमचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? छान ना? अभ्यास अभ्यास करून कंटाळा आला असेल ना? चला तर मग आपण आनंददायी शनिवार अंतर्गत संगणकाशी मैत्री करूया, नवनवीन खेळ खेळायला शिकूया आणि माहिती शिकूया. विद्यार्थी मित्रांनो, माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी विविध साधने असतात, त्यांना संदेशवहनाची साधने असे म्हणतात. स्क्रीनवर तुम्हाला विविध संदेशवहनाची साधने दिसत आहेत. तुम्हाला स्क्रीनवर पहिले चित्र दिसत आहे रेडिओ म्हणजेच आकाशवाणी. यानंतर पुढील चित्र आहे सॅटेलाईट म्हणजेच उपग्रह. यापुढील चित्र दिसत आहे वर्तमानपत्र, ज्याचा आपण दैनंदिन जीवनात उपयोग करतो. यानंतर पुढील चित्र आहे पोस्ट कार्ड म्हणजेच पत्र. यानंतर मोबाईल अर्थातच भ्रमणध्वनी, ज्याचा खूप उपयोग केला जातो. आणि यानंतर आहे संगणक. या सर्व साधनांच्या साहाय्याने आपण माहितीची व संदेशाची देवाणघेवाण करतो, म्हणून याला संदेशाची साधने असे म्हणतात. या संदेशवहन साधनामधील महत्त्वाचा घटक म्हणजे संगणक. सध्याचे युग हे तंत्रज्ञानाचे युग आहे आणि या तंत्रज्ञानाचा मुख्य पाया म्हणजे संगणक. मग आपल्याला संगणकाची माहिती असणे गरजेचे आहे आणि या संगणकाचा या नवीन युगात खूप महत्त्वाचा फायदा होतो, म्हणून आपण याची माहिती घ्यायला हवी की नाही? चला तर मग तयार आहात ना? संगणकाचे खूप फायदे देखील आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्ञान. संगणकामुळे आपल्याला भरपूर माहिती मिळते. संगणकामुळे आपण दूरवरील व्यक्तीशी संभाषण करू शकतो. संगणकामध्ये काम हे शंभर टक्के अचूक असते. संगणकाचे काम करण्याची गती देखील खूप असते. संगणकामुळे खेळ, गाणी, गोष्टी, चित्रे काढल्यामुळे मनोरंजन होते आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे वेळेची बचत होते. आणि संगणकावर आपण वेगवेगळ्या स्वरूपात माहिती साठवतो आणि ती पुन्हा पाहू शकतो, ही त्याची क्षमता आहे. अशा प्रकारे संगणकाचे खूप फायदे होतात. मित्रांनो, संगणकाचे फायदे लक्षात घेता आज आपण संगणकाच्या भागांची नावे आणि त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. जसे संगणकाचे किती भाग असतात आणि त्यांचं काय काम असतं.
विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण संगणकाचे विविध फायदे पाहिले. हे संगणकाचे विविध फायदे लक्षात घेता आपल्याला संगणक म्हणजे काय हे जाणून घ्यायला हवं. स्क्रीनवर तुम्हाला संगणकाचं चित्र दिसत आहे. तर हा संगणक हे विविध कामासाठी वापरले जाणारे महत्त्वाचे इलेक्ट्रॉनिक मशीन आहे. संगणक हा विविध प्रकारच्या उपकरणांनी बनलेला असतो. तुम्हाला स्क्रीनवर चित्र दिसत आहे. म्हणजेच हा संगणक अनेक उपकरणे एकत्रित करून तयार केला जातो. स्क्रीनवर तुम्हाला संगणकाचे विविध भाग दिसत आहेत, त्यांच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. आपण संगणकाचे जे विविध भाग पाहणार आहोत त्यातील पहिला व महत्त्वाचा भाग म्हणजे सी पी यू. तुम्हाला स्क्रीनवर सी पी यूचे चित्र दिसत आहे. तर सी पी यूचे पूर्ण नाव सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असे आहे. या सी पी यूलाच संगणकाचा मेंदू असेही म्हणतात. हा खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण यामध्ये आपण दिलेल्या माहिती, सूचना यावर प्रक्रिया करून माहिती साठवणारा सी पी यू असा हा महत्त्वाचा भाग आहे आणि यातून आपल्याला विविध प्रकारची माहिती गोळा करता येते, तसेच दिलेल्या प्रोग्रामच्या सूचनांचे पालन करतो. यानंतर संगणकातील दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे मॉनिटर. तुम्हाला स्क्रीनवर चित्र दिसत आहे बघा, मॉनिटरचे रंगीत चित्र दिसत आहे. तर हा मॉनिटरसुद्धा संगणकाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. हा चित्र दाखवणारा भाग आहे, याला आउटपुट डिव्हाइस असेही म्हणतात. आपण दिलेल्या माहितीनुसार आलेले उत्तर या भागात दिसते. याचा सर्वात मोठा फायदा हा ऑपरेटिंग सिस्टीममध्ये आहे. यानंतर संगणकाचा महत्त्वाचा भाग म्हणजे माऊस. दिसायला लहान असणारा पण खूप महत्त्वपूर्ण असे काम करणारा हा संगणकाचा एक भाग आहे. याला दोन बटन असतात, एक लेफ्ट बटन आणि राईट बटन आणि मध्ये स्क्रोल असतो. याच्या साह्याने आपण पेज पुढे मागे करू शकतो. माऊस हा संगणकाचा वापर सुलभ करते. यामुळे आपल्याला मॉनिटरवर कोणतीही गोष्ट हाताळणे सोपे होते.
माऊसमुळे आपण कॉम्प्युटरमध्ये सेव्ह असलेल्या कोणत्याही गोष्टी ओपन, सेव्ह, क्लोज, डिलीट आणि एडिट करू शकतो. यानंतर संगणकाच्या महत्त्वाच्या भागांपैकी एक महत्त्वाचा भाग म्हणजे कीबोर्ड. तुम्हाला स्क्रीनवरती कीबोर्डचे चित्र दिसत आहे. हा एक संगणकाचा महत्त्वपूर्ण भाग आहे. हा आहे कीबोर्ड. यामध्ये अल्फाबेटिकल कीज आहेत. या कीजच्या साहाय्याने आपण टायपिंग करू शकतो. या कीज खूप महत्त्वाच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण वहीवर पेनाने लिहितो की नाही, त्या पद्धतीनं या कीजच्या साहाय्याने लिहिले जाते. या कीजमध्ये नंबर्स, अल्फाबेट्स, प्लस, मायनस भरपूर चिन्ह आहेत. याच्या साहाय्याने आपण टायपिंग करू शकतो. कीबोर्डच्या मदतीने आपण संगणकात टायपिंग करू शकतो. आपण फक्त या कीबोर्डच्या मदतीने संगणक चालवू शकतो. कीबोर्डमुळे फाईल्समध्ये असलेले बदल आपण करू शकतो. आणखी कीबोर्डचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपण महत्त्वाची माहिती टाईप करू शकतो. या कीबोर्डमध्ये असलेल्या कीच्या साहाय्याने आपण कोणताही मजकूर टायपिंग करू शकतो. कीबोर्डमध्ये असलेल्या या विविध कीच्या साहाय्याने आपण माऊस आपल्याकडे अवेलेबल नसला तरी या कीबोर्डच्या साहाय्याने, यामधील कीच्या साहाय्याने आपण काही प्रमाणात संगणक हाताळू शकतो. संगणकाचा पुढील महत्त्वाचा भाग म्हणजे स्पीकर. तुम्हाला स्क्रीनवर चित्र दिसत आहे स्पीकरचे. या स्पीकरच्या साहाय्यानेच आपण कोणत्याही मोठ्या आवाजातील संगीत आपण ऐकू शकतो, कारण संगणकामध्ये पुरेसा आवाज संगीत ऐकण्यासाठी या स्पीकरचा उपयोग होतो. स्पीकरच्या मदतीने कोणत्याही व्हिडिओचा किंवा ऑडिओचा आपल्याला आवाज ऐकू येऊ शकतो आणि ते संगीत आपण समजू शकतो.
यानंतर संगणकाचा एक भाग म्हणजेच प्रिंटर. बघा, स्क्रीनवर तुम्हाला प्रिंटरचे चित्र दिसत आहे. अलीकडे याचा खूप उपयोग केला जातो. आपल्या शाळेमध्ये सुद्धा हा प्रिंटर आपल्याला पाहायला मिळतो. या प्रिंटरच्या मदतीने आपण संगणकामधील किंवा मोबाईलमधील कोणतेही कागदपत्र असो किंवा फोटो असो, तर तो आपण त्या प्रिंटरच्या साहाय्याने कागदावर छापू शकतो. याच्या मदतीने कागदावर प्रिंट छापता येते. आधुनिक काळात याचा खूप उपयोग केला जातो. संगणकाचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे पेनड्राईव्ह. बघा, तुम्हाला स्क्रीनवर पेनड्राईव्हचे चित्र दिसत आहे. पेनासारखा दिसणारा हा एक छोटासा डिव्हाइस आहे, पण यामध्ये भरपूर माहिती आपण साठवून ठेवू शकतो. आपण केलेले काम, फाईल्स, माहिती या पेनड्राईव्हमध्ये सेव्ह केली जातात. पेनड्राईव्ह हा एक छोटा डेटा स्टोरेज डिव्हाइस आहे. पेनाप्रमाणे दिसणारे आणि माहिती साठवून ठेवणारे हे एक छोटेसे उपकरण आहे, पण खूप महत्त्वाचे असे उपकरण आहे. संगणकाचा पुढील महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे सी डी. तुम्हाला स्क्रीनवर एक चित्र दिसत आहे, ते आहे सी डीचे चित्र. सी डी म्हणजे कॉम्पॅक्ट डिस्क. हे एक पोर्टेबल स्टोरेज माध्यम आहे, म्हणजे यामध्ये माहिती स्टोअर केली जाते. जे माध्यम डिजिटल स्वरूपात ऑडिओ, गाणी असतील, व्हिडिओ आणि इतर डेटा रेकॉर्ड यामध्ये आपण या सी डीमध्ये तो डेटा रेकॉर्ड स्टोअर आणि प्लेबॅक करू शकतो. हा सी डीचा महत्त्वाचा फायदा आहे. संगणकाच्या महत्त्वपूर्ण भागांपैकी आणखी एक भाग म्हणजे प्रोजेक्टर. तुम्हाला स्क्रीनवरती प्रोजेक्टरचे चित्र दिसत आहे. आपल्या शाळामध्ये हा प्रोजेक्टर पाहावयास मिळतो, पण या प्रोजेक्टरसाठी एखादी भिंत किंवा पांढरा पडदा आवश्यक असतो, कारण प्रोजेक्टरच्या सहाय्याने आपण त्या पडद्यावरती चित्र पाहू शकतो. या प्रोजेक्टरचे मुख्य कार्य म्हणजे संगणकात संगणकामध्ये उपस्थित असलेला डेटा, म्हणजे संगणकामध्ये जो उपलब्ध व्हिडिओ, फोटो, फाईल्स असतील तर हे सर्व हा डेटा एखाद्या भिंतीवर किंवा पडद्यावर दाखवणे हे प्रोजेक्टरचे मुख्य कार्य आहे. या प्रोजेक्टरचा उपयोग शाळा, विद्यालय या ठिकाणी सादरीकरणासाठी केला जातो. संगणकाचा आणखी एक महत्त्वपूर्ण भाग म्हणजे वेब कॅमेरा. बघा, स्क्रीनवर तुम्हाला वेब कॅमेराचे चित्र दिसत आहे. बघा, कॅमेरा म्हणजे फोटो काढणं आलं, हो की नाही? या वेब कॅमेऱ्याच्या सहाय्याने आपण फोटो काढू शकतो. ज्याप्रमाणे आपल्या मोबाईलमध्ये आपण कॅमेऱ्याच्या सहाय्याने फोटो काढतो, त्या पद्धतीनं या वेब कॅमेऱ्याच्या सहाय्याने फोटो काढला जातो. व्हिडिओ कॉल करण्यासाठी या वेब कॅमेऱ्याचा वापर केला जातो. त्यामुळं दूरवर असलेल्या व्यक्तीशीही आपण व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सहज संवाद साधू शकतो. एखादा कार्यक्रम असेल तर त्याचे थेट प्रक्षेपण करण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. या वेब कॅमेरामुळं, या तंत्रज्ञानामुळं लोकांचे संभाषण खूप सोपे झालेले आहे. एखादी व्यक्ती कितीही दूर असेल तरीही त्या दूरवरील व्यक्तीशी इंटरनेटच्या मदतीने बोलू शकते, जसे की ते दोघेही जवळ आहेत. या वेब कॅमेऱ्याच्या सहाय्याने आपण सहज फोटो काढू शकतो आणि व्हिडिओ कॉलसुद्धा करू शकतो. या कॅमेऱ्याचा हा महत्त्वाचा फायदा आहे की आपण फोटो काढू शकतो आणि व्हिडिओ कॉलही करू शकतो. व्यक्ती कुठेही असेल तरी या कुठेही असलेल्या व्यक्तीबरोबर आपण याच्या मदतीने सहज संवाद साधू शकतो. कुठेही असलेल्या व्यक्तीबरोबर आपण संवाद साधू शकतो. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संगणक व त्याच्या विविध भागांची माहिती मिळवली. याचा उपयोग तुम्हाला अभ्यास करताना नक्कीच होईल. धन्यवाद.